जवळ ये, घाबरू नका, रिलॅक्स थांब. थोडंसं मागे थांब जरा, थोडंसं एक कदम मागे. नाव सांग तुझं.
माझं नाव विष्णू श्रावण भुलानकर.
भरती जिल्हा?
नवी मुंबई.
नवी मुंबई का? ठीक आहे. किती किती वर्षात, एज किती आहे तुमचं?
माझं 21.
21 वर्ष. भरतीच्या अगोदर काय करत होत्या?
भरतीच्या अगोदर 12वी झाली, नंतर क्लास लावली.
ग्रॅज्युएशन वगैरे केलं?
नाही, ग्रॅज्युएशन.
क्लास कोणत्या सरचे लावले?
क्लास भारसाकडे सर म्हणून आहे, चित्रदीप फाउंडेशन.
चिखलदीप फाउंडेशन कुठं आहे ते?
ते मलकापूरला.
मलकापूर. कोणता जिल्हा?
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा का? बरं, ठीक आहे. आणि तुम्ही आजपर्यंत किती भरत्या दिल्यात?
पहिली फर्स्ट भरती होती.
पहिली भरती होती का? तुमचं ग्राउंड किती आहे?
50 पैकी 50.
50 पैकी 50 आहे का? किती किती वर्ष प्रॅक्टिस केलं ग्राउंडची तुम्ही?
मी 1.5 वर्ष.
1.5 वर्ष प्रॅक्टिस केली, लगातार रोज केलं का?
हो.
किती टाइम मारलं ग्राउंड? एक टाइम, दोन टाइम?
ग्राउंड भरती जवळ आली होती, 2-3 महिने होते तेव्हा दोन वेळेस आणि परत एकच वेळेस चालू होती.
म्हणजे भरती असताना, भरतीच्या अगोदर 2 महिने आणि त्याच्या अगोदर एक वेळेस करत होतो, बरोबर आहे?
हो हो हो.
1600 मीटर आउट ऑफ होण्यासाठी काय केलं तुम्ही?
स्ट्रेचिंग पायांची आणि आणखी, हो, आणखी डाएट चांगला घेतला.
स्ट्रेचिंग केली पायाची, आणखी? डाएटमध्ये काय काय घेतलं?
सकाळी दूध आणि डाळ.
हां, दूध आणि डाळ. कोणती डाळ?
डाळ आपली याची हरभरे.
कोणती? ए, माझा स्क्वॉड सोडून चला तिकडं. कोणता स्क्वॉड तू? हां.
डाळ, उडदाची डाळ होती.
उडदाची आणि हरभऱ्याची, बरोबर आहे.
हां.
बरं, ठीक आहे. 1600 मीटरची प्रॅक्टिस कशी केली? कसं काय आउट ऑफ मारला?
1600 मीटरला आमच्या गावामध्ये ग्राउंड नाही, तर रोडानीच प्रॅक्टिस करायचो.
डांबरी रोडच प्रॅक्टिस केली का?
हो, मित्र एक होता सोबत आणि मी दोघंच जण प्रॅक्टिस करायचो डेली.
हां. शून्यातून सुरुवात करताना कशा प्रकारे तयारी केली?
स्टार्टिंग केली तेव्हा त्रास व्हायचा पडायला, रोडावरती पाय दुखायचे.
हम्म.
परत संध्याकाळी गेलो की पायांची मालिश करावी लागायची.
हम्म. इकडे समोर ये, समोर. बरं, ठीक आहे. आणि किती म्हणजे 100 1600 मीटरला टायमिंग सुरुवातीपासून टायमिंग घेऊन मारला, कसं मारलं?
नाही नाही, पहिले नाही, 2 महिन्यानंतर टायमिंग काढला होता तर 6 मिनिट प्लस आला होता.
बरं.
नंतर परत 6 महिन्यांनी मारली तेव्हा 5:40 आला आणि भरतीच्या वेळेस 5:03 आला होता.
5.3 एवढा चांगला टाइम मारला का?
हो.
बरं, 100 मीटरसाठी काय केलं?
100 मीटरच्या स्प्रिंट मारायचं, 60 मीटरच्या स्प्रिंट मारायच्या. हप्त्यातून समजा एक एक दिवस आड हप्त्यातून 3 स्प्रिंट झाल्या पाहिजे.
म्हणजे 100 मीटरच्या आठवड्यातून 3 स्प्रिंट मारायचे का दिवसातून 3 मारायच्या?
हो हो, नाही, 100च्या नाही मारायच्या.
हां
आधी 60 मीटर, नंतर 120 मीटर, 150 मीटर अशा स्प्रिंट मारायचा.
हां. बरं, म्हणजे डायरेक्ट 100 मीटर मारली नाही तुम्ही अगोदर?
नाही, मारले नाही.
60 मारली, 80, 120, नंतर 100चा टायमिंग घेतला, बरोबर आहे?
हां. हो, मग भरती जवळ आली तसे 100 मीटर.
म्हणजे 100ची प्रॅक्टिस किती महिने केली तुम्ही?
100ची तसं जर म्हटलं तर 3 महिने.
3 महिने प्रॅक्टिस केली का? बरं, ठीक आहे. गोळाचा वगैरे कसं टाकला आउट ऑफ?
गोडा वगैरे, गोड्याचे व्यायाम करायचं घरी. गोडा
कोणकोणता व्यायाम केला गोळ्यासाठी?
गोड्यासाठी डिप्स मारायच्या, पुलअप्स मारायच्या.
डिप्स, पुलअप्स, आणखी?
आणखी गोड्याचे व्यायाम होते, गोड्यासोबत खेळायचं.
कोणता म्हणजे काय काय खेळ खेळतो गोळ्यासोबत तुम्ही?
गोडा कमरेमधून फिरवायचा, पाया
कमरेच्या भोवताल फिरवायचा, पायाच्या खालून फिरवायचा, कशा पद्धतीनं फिरवायचा जरा दाखवा बरं.
इथून टाकायचं, इथून घ्यायचं.
हां हां हां
परत कमरेमधून इकडून घ्यायचं, इकडून.
ओके, आणखी?
आणखी असा एका हाताने बसून, इथं गुडघ्यावरती बसून करायचं.
कशा पद्धतीने दाखवा जरा.
हे असं घ्यायचा गोडा.
हां हां या पद्धतीने घ्यायचं का?
असं करायचं. नंतर असं मागून घ्यायचं.
येस, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही गोळा आउट ऑफ मारला.
हो.
100 मीटर प्रॅक्टिस करताना अगोदर 60 मारलं, 120 मारलं, नंतर 100 मारलं आणि 1600 मीटर आउट ऑफ मारण्यासाठी तुम्ही अगोदर लॉंग रनिंग मारली आणि भरतीच्या पूर्वी तुम्ही 2-3 महिने टायमिंगमध्ये मारले.
हो. हो. टायमिंगमध्ये मारले.
अशा पद्धतीने तुम्ही आउट ऑफ ग्राउंड मारलं, बरोबर आहे? म्हणजे 50 पैकी 50 मार्क घेतले आहेत. आणि तुम्हाला लेखीला मार्क किती होते?
97.
97 मार्क होते का 100 पैकी?
हो.
अरे वा, शाबास. तर तुम्ही पुस्तक कोणकोणते वापरले?
मॅथ्ससाठी सतीश वसे सरांचं.
म्हणजे सतीश वसे प्राचार्य.
हां.
औरंगाबादचे.
Fast हो, बुद्धिमत्तेसाठी पण त्यांचं.
fast track, हां. बुद्धिमत्ता सुद्धा सतीश वसे सर. आणखी?
आणि मराठीसाठी बाळासाहेब शिंदे.
मराठीसाठी बाळासाहेब शिंदे, हा. आणखी?
आणि सामान्य ज्ञानासाठी भुतेकर सरांचं.
भुत्तेकर सर.
हो.
ओके. कोणतं भुत्तेकर सर, ठोकळा वगैरे आहे काही?
नाही, सामान्य ज्ञानाचं पुस्तक नोबलचं आहे त्यांचं.
हां, नोबल.
हां, नोबल.
नोबलचं पुस्तक आहे, ओके.
आणि 15,200चं पुस्तक होतं आपल्या याचं.
प्रश्नसंच.
प्रश्नसंच.
15,200चा ठोकळा प्रश्नसंचवाला, ओके.
उमेश रुपनकर सरांचा ठोकळा वाचला.
कुणाचा?
उमेश रुपनकर सर.
उमेश उपनकर सर ठोकळा एक वापरला तुम्ही, ओके.
सह्याद्रीचा.
ओके. आणखी तुम्ही किती तास अभ्यास करत होतात?
आधीपासून क्लास चालू होते तर क्लासमध्ये टाईम नव्हता मिळायचा, 2-3 तास मिळायचे फक्त. नंतर भरती जवळ आली 6 महिने, तर तेव्हा लॅब जॉईन केली. आणि
म्हणजे भरतीच्या अगोदर तुम्ही 6 महिने लॅब जॉईन केली आणि रोज किती तास अभ्यास केला?
रोज सकाळी 7-8ला जायचं लॅबला आणि 8-9ला घरी.
म्हणजे रात्री?
हो.
म्हणजे जवळपास
जायलाच 1-1.5 तास लागायचा. म्हणजे गावाजवळ जवळ एक सिटी म्हणून आहे मलकापूर, तिथं जायचो लायब्ररीमध्ये.
म्हणजे रोज 10 तास अभ्यास केला का तुम्ही?
नाही, एवढंच म्हणता येणार नाही, कारण मध्ये गॅप पडायचा, असं तसं 7-8 तास.
7-8 तास रोज अभ्यास केला, पण रेग्युलर 6 महिने केला आणि त्याच्यामुळे तुम्हाला 100 पैकी 97 मार्क पडले, बरोबर आहे लेखीमध्ये?
हो.
आणि तुमचं ग्राउंड होतं किती आउट ऑफ 50 पैकी 50, ओके.
हो.
आणि तुम्हाला कितवा मेरिट होते तुम्ही?
फर्स्ट होतं.
पहिला मेरिट होतं, म्हणजे टॉपर होते मुंबईमध्ये, बरोबर आहे. धन्यवाद विष्णू सर, तुम्ही चांगलं गायडन्स केलं आमच्या जवानांना.
धन्यवाद.
ओके.